RPI डेमोक्रॅटिकचा, RPI डेमोक्रॅटिकचा.
Republican party of India डेमोक्रेटिकची बैठक छत्रपती संभाजीनगर येथे पार पडली. आजच्या बैठकीचा मेन अजेंडा हा होता की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची ही TM Kamble साहेब असतानापासून स्वबळावरती लढायची ही पहिल्यापासून भूमिका आहे. मागील बऱ्याच इलेक्शनमध्ये Republican party of India democratic ही स्वबळावरच लढली आहे. मी आज या दौऱ्यावर असताना मला तपासायचं होतं की इथे आपल्या कार्यकर्त्यांना काय उत्साह आहे आणि त्यांना काय उमेदीने लढायचं आहे. आणि मला इथे माहिती घ्यायची होती की बाबा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकतर्फे किती इच्छुक उमेदवार औरंगाबादमध्ये महानगरपालिकेला आणि ग्रामपंचायतीला, नगरपालिकेला लढण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी आज ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची बैठक मी आज इथं बोलवली होती. ही बैठक करून मी आता पुढे लातूरला जातो. लातूरला पण अशीच बैठक आहे पक्षाची. आणि मग पुन्हा आपली मराठवाड्याची आणि महाराष्ट्राची कार्यकारिणी जी आहे त्यांच्याकडे ह्या सगळ्यांचे प्रस्ताव येऊन मग आम्ही येणाऱ्या निवडणुकांना कसं तोंड द्यायचं हे ठरवणार आहोत. आणि इच्छुक उमेदवारांची तिथे आम्ही बोलवून तपासणी करून, पडताळणी करून स्वबळावर स्वाभिमानाने आणि न बार्गेनिंग करता लढणाऱ्या उमेदवारांना संधी देण्याचं काम आम्ही ह्या बैठकीमध्ये करणार होतो. यासाठीच आज ही बैठक होती.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण किती उमेदवार जिल्हा परिषद गटामध्ये उभे करणार?
आम्ही आत्ता तरी मी आत्ताच इच्छुकांची नावं मागवली आहेत. पक्ष तर स्वबळावरती कॅपेबल आहे की सगळ्यांनाच लढवेल, पण आपण 10 लोकांना टार्गेट करतोय जिल्हा परिषदेला लढवायचं.
असा एक मध्यंतरी बातमी आली होती, पक्षाची मान्यता निवडणूक आयोगाने रद्द केली, हे कितपत सत्य आहे?
2013ला सन्माननीय TM Kamble साहेब जेव्हा आम्हा सर्वांना सोडून गेले त्यानंतर एक वर्षासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची मान्यता खरीच गेली होती. पण 2014ला पूर्ण कागदांची पूर्तता करून आम्ही 2017 साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची मान्यता परत मिळवून घेतली. आणि त्याच मान्यतेवरती मागच्या वर्षी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या पक्षाच्याच AB फॉर्मवरती आम्ही उमेदवार लढवला आणि तो AB form qualify झाला. याचा अर्थ असा आहे की पक्षाचा नोंदणी जी आहे ती अधिकृत आहे. त्याच्यामुळे पक्षाची नोंदणी गेली होती ही गोष्ट खरी आहे, पण ती आम्ही परत मिळवून घेतलेली आहे.
याच्यापूर्वी पक्षाकडून एक जिल्हा परिषदेचा गट पण निवडून आलेला होता आणि महापालिकेमध्ये 2 नगरसेवक पण निवडून आले होते. त्यांच्याशी काही संपर्क झाला का आणि ते पक्षामध्ये आले तर त्यांना घेणार?
ते लोक सतत माझ्या संपर्कात असतात. आता पक्ष आहे बघा, राजकीय विचारधारा कोणाची कशी किंवा राजकीय विचार लोकांचे कसे, पण व्यक्तिशः त्यांचे माझे संपर्क असतात आणि ते जर परत आले तर त्यांना संधी देऊत, पण त्यांना संधी देण्याच्या पूर्वी जे लोक पक्षाच्या वाईट काळामध्ये सोबत होते त्यांना पहिले विचारात घेऊनच त्यांना संधी देऊ, कारण मला पहिलं महत्त्व त्यांना द्यावं लागेल.
रमेश गायकवाडशी या संदर्भात काही बोलणं झालं आहे का?
रमेश गायकवाड साहेबांशी माझं ह्या संदर्भात काहीच बोलणं झालं नाही. मी त्यांना निमंत्रण दिलं होतं बैठकीला, तर ते आले नाही.
नाही,
आमच्या बैठकीला दिलं होतं.
पक्षाच्या चिन्हावर तर ते निवडून आले होते, पक्षाच्या याच्यावर, पक्षाच्या चिन्हावर ते निवडून आले होते यापूर्वी आणि त्याच्यामुळं मान्यता रद्द झाल्यामुळं त्यांनी मराठवाडा बहुजन विकास हा पक्ष स्थापन केला.
काय म्हणलं तुम्हाला आता तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण आता विधानसभेला आपल्या माझ्या मते 1.5 वर्ष झाले. 1.5 वर्षापूर्वी ते कोणत्या एबी फॉर्मवरती उभा होते याची जरा आपण माहिती घ्यावी आणि मग या प्रश्नाचं मी उत्तर देतो.
नाही नाही, तुम्ही नाराज आहात का ते तुमच्यावर नाराज नेमकं काय?
नाही, नाराज कोणीच कोणावरती नसतं. मी जर नाराज असतो तर मग त्यांच्याकडे पक्षातर्फे एबी फॉर्म, मी तर अधिकृतरित्या त्यांना पक्षाचा एबी फॉर्म दिला, त्यांना पक्षातर्फे मदतही मिळवून दिली.
ते
येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचं तिकीट मागितलं जिल्हा परिषदसाठी तर तुम्ही द्याल?
काळ हे काळ सांगा.
येणाऱ्या काळात जर त्यांनी मागितलं, मी तुम्हाला तेच सांगितलं होतं की जे लोक पक्षाच्या वाईट काळात होते त्या लोकांना पहिले विचारात घेऊन मी 100% त्यांचा विचार करेन.
नाही, एक काळ असा होता की DM Kamble म्हणजे रमेश गायकवाड किंवा आपले आमचे वाजलेले खासदार नानासाहेब लांडगे असं एक स्ट्रक्चर होतं.
हो. हो.
या मधल्या काळामध्ये तुमचं नाव घेत नाही, ते नाव घेतात मराठवाडा काय बहुजन विकास आघाडी वगैरे असं.
हो, तीन पक्ष.
ते रिपब्लिकन हे नावसुद्धा घेत नाही. तुम्ही कोण नाराज कोण आहे नेमकं कोणावर?
माझ्या माहितीस्तव तर रिपब्लिकन, तुम्ही जे नाव सांगताय पक्षाचं, मी हे आता पहिली वेळेस ऐकतोय, कारण त्यांनी मला आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकचा मी म्हणजे सदस्यच आहे म्हणून सांगितले आत्तापर्यंत, आणि त्या सदस्यावरती
नाही, त्यांनी लोकल मराठवाडा बहुजन विकास आघाडी स्थापन केली आहे आणि त्याच्या त्या बॅनरवरच ते आंदोलनं करतात.
याच्याबद्दल मला काय माहिती नाही.
बंगलोरमधलं माहिती आहे.
बरं बरं साहेब, आता महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यात पक्षाच्या संघटन बांधणी आहे आणि किती शाखा आहे आपल्या?
नाही, याच्याबद्दल मला काय माहिती नाही. सगळ्याच जिल्ह्यात आपल्या पक्षाच्या शाखा आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या.
आता निवडणूक पूर्ण जिल्हा परिषद लढवणार आहे का सर्व?
जिथे जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही 100% लढू.
हं. तर लातूरमध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
लातूरमध्ये आम्ही जिल्हा परिषद लढवू, महानगरपालिकाही लढू. लातूरमध्ये सुद्धा आता मी जाऊन बैठक घेणार आहे.
औरंगाबादची जिल्हा कार्यकारिणी घोषित झाली का?
आता औरंगाबादची जिल्हा काय जुनीच कार्यकारिणी आहे, मी सगळ्या कार्यकारिणी बरखास्त केल्या होत्या आणि मराठवाड्याचा मी एक प्रभारी अध्यक्ष नेमला होता. त्याच्यानंतर मी नवीन कार्यकारिणी बदललं, पण आता इलेक्शनच्या पूर्वी मी त्या जाहीर करून देतो.
गेल्या 15 वर्षापासून सिनियर कार्यकर्त्यांना तुम्ही यावेळेस निवडणुकीमध्ये संधी द्याल का?
100% देऊ शकतो. ते इच्छुक असतील तर 100% देऊ. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत पक्ष चालू आहे सर.
या निमित्ताने तुम्ही पक्ष कार्यकर्त्यांना काय संदेश देणार?
माझं एवढंच म्हणणं आहे की सन्माननीय DM Kamble साहेब जेव्हा पण होते त्यांनी स्वबळावरती सगळीकडे निवडणुकांचं राजकारण करून हा पक्ष महाराष्ट्रात तळागाळात पोहोचवला. त्याच विचारधारेला पुढे घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला प्रामाणिक राहून आपल्याला पुढे कार्य वाढवायचं आहे आणि ज्यांना स्वाभिमानी निस्वार्थ काम चळवळीसाठी करायचं आहे त्यांनी यावं पक्षामध्ये, त्यांच्यासाठी पक्षात त्यांच्यासाठी जागा आहे आणि पक्षातर्फे त्यांना 100% संधी दिली जाईल, एवढाच माझा संदेश आहे.
आणि आता हे ठीक आहे सगळं जगामध्ये.
चालेल.
ठाकरे बंधू एकत्र होऊ शकतात, सगळे रिपब्लिकनचे गट काय एकत्र होऊ शकतात आणि मग एक कोणाला तरी नेता मानून अशी एक निर्णायक शक्ती भीम शक्ती ज्याला म्हणतात.
एक
आता कसं आहे, तुम्ही किती जरी म्हणाला तुमचा एक गट, आठवलेंचा एक गट, पुन्हा आपल्या बाळासाहेब आंबेडकरांचा एक गट, आव्हाडेंचा एक गट, आणखी याचा गट, तर त्याच्यामध्ये शक्ती अशी वाटत नाही का विभागली जाते आणि
विखुरलेली आहे.
100% विखुरली गेली सर. त्यांनी समाज,
त्याच्यामुळं काही फायदा होत नाही, गेन होत नाही.
त्याच्यामुळे साहेब समाजाचं फार मोठं नुकसान होतं. 100% शक्ती विखुरली गेलेली आहे. पण जरी आपला विचार एक असला जातीवादाची लढाईचा, पण एका भूमिकेवरती किंवा एका ठिकाणी आल्यानंतर, निवडणुकीच्या राजकारणामध्ये आल्यानंतर सगळे वेगवेगळे निर्णय घेऊन सगळे बाजूला निघून जातात, कोणी स्वाभिमानाची लढाई लढत नाही साहेब. हा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे तर मी वारंवार सांगतो की आपल्याला पक्ष उभा करावा लागेल तर तो स्वबळावरतीच करावा लागेल, कारण ही युती आघाड्यांचं राजकारण करून रिपब्लिकन चळवळ उभी राहणार नाही साहेब, त्याच्यामध्ये नुकसानच होईल.
नाही, आता आठवलेंना मागणी करावी लागते. स्वतः खुद आठवलेंना प्रेसमध्ये हे वक्तव्य करावं लागतं की आम्ही भाजपकडे 10 जागा मागतो,
हं.
ही वेळ येते.
हो,
स्वबळावर कधी लढणार? किंवा मग एकूणच अशी जी आंबेडकरी शक्ती ज्याला ताकद जी म्हणतो, ठीक आहे.
त्याचं उदाहरण आहे ना साहेब, आपला रिपब्लिकन.
काल एक तिथे मोर्चा झाला, विश्व एक RSSच्या त्याच्यावरती सगळे पक्ष किंवा संघटना विसरून लोक आलेले दिसले. 2 दिवसात तो मोर्चा ऑलरेडी झाला. तर मग असं हे क्वचितच घडतं आणि पण ते मतदानातून त्याचा काही परिणाम होत नाही.
हो. नाही होत. की आता हे किती दिवस 35 वर्ष सत्तेत राहिल्याच्या नंतर पुन्हा 10 जागा मागतायत. आज त्यांच्याकडे एवढी ताकद आहे की ते अनेक लोक निवडून आणू शकतात, परंतु ते आणत नाही. आणि आमचा मूळ उद्देश असा आहे बोलायचा की प्रत्येक आंबेडकरवाद्यांना औरंगाबाद आणि मराठवाड्यातच प्रयोग करायचा आहे. कोकणात जाऊन कोणी प्रयोग करत नाही. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या भागात, पुणे असतील, इथं काही मोठमोठे आंदोलन दिसत नाही. प्रत्येकाला आंबेडकर चळवळीची जी भूमी आहे औरंगाबाद, संभाजीनगर, इथंच प्रयोग करायचा आहे.
हे खरी आहे, ही भूमी आहे याच्याबद्दल काय दुमत नसायचं कारण नाही, पण ते तुकड्या तुकड्यामध्ये जे दिसतं आहे याचं चित्र
आम्ही तर ह्या प्रक्रियेत फार छोटे, मोठ्यांनीच आता याच्यावर विचार करावा आणि तुमच्या तुमच्यावर
आता. आणि मग तुम्ही म्हणल्यासारखं जो उठतो तो आपलं नातं सत्तेशीच जोडत राहतो, तिकडून काहीतरी त्याला मिळेल असं वाटतं.
हो हो हो, सत्तेशी जोडतो राहतो.
लढाईची भूमिका जी पूर्वी होती.
नाही, लढायची नाही भूमिका होती.
मी तेच आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो साहेब की काय.